नमस्कार. त्या दिवशी हॉटेलमध्ये एवढा मोठा प्रकार घडल्यानंतर सुद्धा त्या पंकजला अजिबात अक्कल आलेली नसते. अजूनही तो मोठ्या तावातावाने मीराबद्दल फक्त आणि फक्त वाईट बोलण्याचा प्रकार करत असतो. आता मात्र बरंच काही सत्याने ऐकून घेतलेलं असतं आणि आता आणखीनच पंकज मीराबद्दल बोलतोय म्हणून सत्या आता चिडलेला असतो. सत्याने थेट पंकजला असं म्हटलेलं असतं, ए फुसक्या, एक गोष्ट लक्षात ठेवा, लय ऐकली तुझी किरकिर, पण यापुढे माझ्या बायकोबद्दल एकही शब्द बोलायचा विचार देखील मनात आणलास ना तर तुझ्या मनाचा तोंबडा करून टाकेन मी. त्यावर पंकज म्हणत असतो, ए सत्या, तू काय मला धमकवतोयस? त्या दिवशी हॉटेलमध्ये रवी होता, घरातील सगळे होते, आजूबाजूची लोक होती म्हणून तुझी लाज ठेवली मी. पण जर इथे आतताईपणा करण्याचा प्रयत्न केलास ना तर मी काय करेन ना सांगता येत नाही. त्यावर मात्र आता सत्या म्हणत असतो, होय फुसक्या, एवढी पावर आहे तुझ्यात, चल बघूच दे मला काय करणार आहेस तू. आणि लगेचच आता सत्याने थेट पंकजची कॉलर धरलेली असते. मागून लगेचच निरूपा धावत येते. ती म्हणत असते, अरे पनवती सोड, काय करतोस तू हे? सत्या मात्र पंकजची कॉलर सोडत नसतो. सत्या म्हणत असतो, निरूपा, तुला जर असं वाटत असेल तुझ्या मुलाची कॉलर सोडावी तर त्याला सांग माझ्या बायकोचे पाय धरायला, माफी मागायला. त्या दिवशी लय बोलला तो तिला, मी तर याबद्दल काहीच बोललो नव्हतो ना. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, पंकज अरे बाबा, कशाला उगाच तर त्याच्या नादी लागतो, माग माफी. त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा तू पण. त्यावर लगेचच आता फायनली निरूपाच्या समोर मीरा आलेली असते. ती म्हणत असते, बाईसाहेब काही गरज नाही माफी मागायची, जाऊ दे. आणि अशातच सत्या म्हणत असतो, धुमकेतू मध्येतच चांगुलपणा कुठून येतो तुझ्यामध्ये, मागत होता ना भुसक्या मागे. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता सत्याचा हात धरत मीराने बेडरूम मध्ये नेलेलं असतं. मीरा म्हणत असते, काय हो तुम्ही उगाचच कशाला भांडण उकरून काढताय? त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू एक गोष्ट लक्षात ठेव, जो कोणी तुझ्या नादाला लागायचा विचार करेल ना त्याचं डोसकं फोडीन मी. त्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, एवढा विचार करता माझा, हा एवढा विचार करता, मग माझ्या डोळ्यातनं अश्रू का गळू देता? त्यावर मात्र आता सत्या म्हणत असतो, म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय? त्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, का का कळत नाही तुम्हाला माझं काय म्हणणं आहे ते?
त्यावर सत्या म्हणत असतो, तू काही बोलशील तर कळेल ना, बोलून तर बघ. मीरा म्हणत असते, बरं मला सांगा, मी तुम्हाला काही चांगलं म्हटलं का त्याच्याकडून तुमचा पण रिप्लाय चांगला आला पाहिजे ना. आणि अशातच आता दोघांमध्ये खूप चांगल्या प्रकारे संवाद होत असतो. हे मात्र निरूपाला अजिबात आवडलेलं नसतं. ती मनातल्या मनात बोलत असते, निश्चितच या दोघांमध्ये असा जर समजूतदारपणा वाढत गेला तर तो माझ्यासाठी खूपच घातक असणार आहे. मला काहीतरी केलं पाहिजे. आणि अशातच आपण पाहतोय आता निरूपा देविकाला म्हणत असते, अगं देविका आहेस कुठं तू, जरा इकडे ये. देविका लगेचच बेडरूम मधून बाहेर येते. ती म्हणत असते, आई बोलवलं तुम्ही मला? त्यावर निरूपा म्हणत असते, होय बोलवलं, ये इकडे ये. अगं घरात काय चाललंय माहितीये का तुला? त्यावर देविका म्हणत असते, आई काय चाललंय घरात? त्यावर निरूपा म्हणत असते, तो पनवती आणि ती डबल पनवती या दोघांमध्ये जरा समजूतदारपणा वाढल्यासारखं वाटतंय. त्याचा आपल्या आपल्या घरावर विपरीत परिणाम होऊ शकतो, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. त्यावर मात्र देविका म्हणत असते, आई मी तुम्हाला एक सांगू का, मला ना या दोघांच्या नादी लागायला खूपच भीती वाटायला लागली आहे. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, म्हणजे? त्यावर देविका म्हणत असते, काय ना, पंकजची बोट मोडली या पनवतीने, उद्या जर माझी मोडली तर अहो मी कसं पार्लर चालवणार माझं? त्यावर मात्र आता निरूपा म्हणत असते, किती घाबरतेस तू त्याला, अगं येडा आहे तो, पण तेवढा बी येडा नाहीये, बाई माणसावर हात टाकणार नाही तो. हे वाक्य ऐकल्यावर मात्र देविका म्हणत असते, तरी बी. आणि अशातच आपण पाहतोय सत्या तिथे आलेला असतो. तो म्हणत असतो, काय ग निरूपा, ती नाही म्हणते तरी पण तू तिच्या मागे का लागते? ती म्हणली ना तुला की तिला माझ्या नादी नाही लागायचंय, मग आणि तू लागणार का माझ्या नादी? त्यावर मात्र निरूपा लगेचच आता दुसरीकडे तोंड करून बसते. आता लगेचच आता पंकजकडे सत्याचं लक्ष जातं. सत्याही आपली हातातील बोट हातात घेत दुसरीकडे बघतो. तेवढ्यात आपण पाहतोय सुधाकर राव आलेले असतात आणि लगेचच सत्या म्हणत असतो, अरे बाप आलास तू? आणि अशातच आता सुधाकर राव म्हणत असतात, अरे सत्यजित बरं झालं तू घरातच सापडलास. यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, का रे बाप काय झालं? त्यावर लगेचच आता त्यांनी आणलेली कॅश थेट सत्याच्या हातात दिलेली असते. एवढी मोठी कॅश हा आपलाच नवरा आपल्या समोर मुलाच्या हातात देत आहे, ते पण पनवतीच्या. हे पाहून निरूपाला थोडं वेगळंच वाटलेलं असतं. आणि लगेचच आता सत्या म्हणत असतो, बाप एवढे पैसे, एवढे पैसे तू मला का देतोयस? त्यावर मात्र सत्यजितला त्याचे वडील म्हणत असतात, हे तुझे पैसे आहेत, ठेव तुझ्याकडे. आणि अशातच आपण पाहतोय निरूपा लगेचच बोलत असते, काय हो तुझे पैसे कसं काय म्हणता तुम्ही त्याला, आणि तुमच्याकडे असलेला पैसा माझा ना, द्या मला इकडे. त्यावर मात्र निरूपाला ठणकावत सुधाकरराव म्हणत असतात, जागच्या जागी बस, पैसे ज्याचे त्याला द्यायचे असतात, हे पैसे सत्यजितचे आहेत. आणि लगेचच सत्यजित म्हणत असतो, बाबा बाप कसले पैसे हे?
त्यावर मात्र आता कसले पैसे हे पूर्णपणे सत्यजितला त्याच्या वडिलांनी सांगितलेले असतात. आता मात्र तो म्हणत असतो, बाप हे पैसे माझ्याकडे ठेवण्यापेक्षा तुझ्याकडे ठेव. त्यावर आता सुधाकरराव म्हणत असतात, हे बघ तुझं आता लगीन झालंय म्हटल्यावर हे पैसे आता तू तुझ्या बायकोकडे दे. आणि तेवढंच आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, होय होय. आणि लगेचच आता त्याने आपल्या मीराला हाक मारलेली असते, अगं धुमकेतू जरा बाहेर येते का? आणि लगेचच मीरा बाहेर येते. लगेचच ती म्हणत असते, काय हो कशाला बोलवलात? त्यावर तो आपल्या हातातील पैशाची रक्कम मीराच्या हातावर देत म्हणत असतो, हे घे, हे पैसे ठेव तुझ्याकडे. हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, एवढे पैसे? त्यावर लगेचच सत्या म्हणत असतो, होय ठेव, आता हे पैसे तुझे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मीरा म्हणत असते, माझे? आणि अशातच सुधाकरराव म्हणत असतात, हो नवऱ्याचे पैसे हे बायकोचे असतात ना. आणि लगेचच आता निरूपा, देविका, पंकज मात्र आसुसल्यासारखे बघत बसतात, जणू काय हा पैसा त्यांनाच हवा आहे, पण तो मिळणारच नसतो ना. आणि अशातच आपण पाहतोय फायनली मीरा म्हणत असते, ठीक आहे. मीरा लगेचच ते पैसे आत नेऊन कपाटात ठेवते. थोड्या वेळाने सत्या म्हणत असतो, बाप मला एक महत्वाचं काम आहे ते करून येतो. आणि सत्या घराबाहेर पडतो. इकडे आपण पाहतोय आता निरूपा म्हणत असते, देविका काय बी कर, त्या मीराकडनं ते पैसे काढून घे. त्यावर देविका म्हणत असते, आई काय बोलताय तुम्ही हे, मी कसे काय काढून घेऊ शकते, ते सगळं तुम्हालाच जमू शकतं. आणि अशातच आता मीरा थेट किचन मध्ये जात असताना देविकाच्या समोरच बसलेल्या सासूने म्हणजेच निरूपाने मीराला बोलवलेलं असतं. मीरा लगेचच आता देविकाच्या बाजूला बसलेल्या निरूपाकडे येते आणि लगेचच निरूपा बोलू लागते, काय गे फुलवाली, मगाशी ते तुला तुझ्या पनवतीने पैसे दिले, ते तू कपाटात ठेवले का, त्या इकडे. त्यावर मात्र मीरा म्हणत असते, बाईसाहेब पण ते पैसे तर त्यांचे आहेत ना. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपा म्हणत असते, तो पोरगा आहे ना माझा, मग ते पैसे माझे होणार नाहीत का? हे वाक्य ऐकल्यावर आता मीरा म्हणत असते, काय म्हणालात तुम्ही? त्यावर मात्र निरूपा आता पुन्हा एकदा बोलायला जरा अवचट कवचट करत असते. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता तिथे आलेले सुधाकरराव म्हणत असतात, वा निरूपा, पैसा आहे म्हणून तो तुझा पोरगा काय, आणि पैसा नाही तर त्याला पनवती वगैरे बोलतेस. मीरा काही गरज नाही निरूपाला पैसे द्यायची, अजिबात एक रुपया पण द्यायचा नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मीराने मान डोलावलेली असते. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, इथे तर सत्यजितचा पैसा खरंच मीराने निरूपाच्या हातात दिला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.